महाराष्ट्रात स्थानिक प्रमाणपत्र प्रणाली चालू करावी. म्हणजेच काय, तर महाराष्ट्रात जन्मलेल्या किंवा किमान महाराष्ट्रात 15 वर्षांपासून वास्तव्यात असलेल्या तरुण आणि तरुणींना हा प्रमाणपत्र जिल्हा पातळीवर इश्यू करण्यात यावा. हा प्रमाणपत्र असलेल्या तरुणांना आपल्या आजूबाजूच्या उद्योगधंद्यांना, म्हणजे त्या गव्हर्नमेंट असतील, सरकारी असतील किंवा खाजगी असतील, अशा सगळ्या कंपन्यांना किंवा उद्योगधंद्यांना ह्या स्थानिकांना 80% स्थानिकांना रोजगार देणे बंधनकारक करावे. आणि हा टक्का जर कोणी पाळत नसेल तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून हा टक्का पाळणं गरजेचं आहे हे सिद्ध होईल. आणि जर काही खाजगी किंवा काही उद्योगधंदे, सार्वजनिक उद्योगधंदे हा टक्का जर पाळत नसतील तर त्यांना दर 6 महिन्यांनी आपला स्थानिक रोजगार अहवाल हा सरकारकडे सुपूर्द करणे किंवा सबमिट करणे हे बंधनकारक करावे, जेणेकरून हा टक्का पाळला जातोय की नाही ह्याच्यावर लक्ष देण्यात येईल. आणि प्रशासन ह्याच्यावर लक्ष ठेवून जर कोणी उद्योगधंदे हे पाळत नसतील टक्का तर त्याच्यावर कठोर कारवाई करून दंड आकारण्यात यावा किंवा त्यामध्ये त्यांना कर प्रणालीमध्ये काही फायदे किंवा सरकारी फायदे देत असतील तर ते सगळे बंद करण्यात यावे. त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. 80% स्थानिक कामगारांना नोकऱ्या दिल्यानंतर जर काही जागा तिथे खाली राहिल्याच, शिल्लक राहिल्या, तर त्या ठिकाणी तुम्ही परप्रांतीयांना जागा देऊ शकता. माझा विरोध परकीय किंवा परप्रांतीय कामगारांना नाही, तर माझा स्थानिक तरुण हा जर बेरोजगार राहत असेल तर हे आम्हाला मुळीच मान्य नाही.